छत्रपती शंभूराजे यांच्या संस्कृत भाषेतील बुधभूषणचा मराठी भाषेमध्ये अनुवाद करणाऱ्या तुकोबा स्पीक्समध्ये आपलं स्वागत. आणि आज शंभूराजेंचा श्लोक क्रमांक 143 आपण घेणार आहोत. आता प्राणी संपून शंभूराजे वेगवेगळ्या वनस्पतीवर, फळांवर यांच्यावर जे ते लिहिलेलं आहे त्या श्लोकापैकी आजचा श्लोक आहे तो म्हणजे निंब किंवा कडुलिंब आज आपण ज्याला म्हणतो. हा कडुलिंब आहे. ह्या कडुलिंबाविषयी महाराज काय लिहितात पाहूया. निंबम की बहुनोक्तेन निष्फलानी फलानी ते यानी संजातापकानी काकः निश्चयंती. महाराज लिंबाला म्हणतात की निंबकी बहुनोक्तेन निष्फलानी फलानी ते, हे निंबा तू निराश होऊ नकोस, नाराज होऊ नकोस. तुला असं वाटतं की तुझे फळं हे बिनकामाचे आहेत, निष्फलानी फलानी, माझ्या फळांचा काही उपयोग नाही, हे फळं असेच पडून जातात, माझ्या फळांना सुगंध नाही, माझे फळं कोण खात नाही, माणसं घेत नाहीत, काहीच नाही माझ्या फळामध्ये. जरी असं असलं तरी तू नाराज होऊ नको, निराश होऊ नको. का? यानी संजातापकानी काकानी निशयंतही. तू जरा बारकाईनं बघ, नीट लक्ष दे की तू कडुनिंबा तुझे जेव्हा ते फळं खाली पडतात, निंबोळ्या खाली पडतात, तेव्हा जे काका आहेत, काका म्हणजे कावळे आहेत, ते कावळे लगेच येतात आणि तुझा एकही फळ शिल्लक ठेवत नाहीत. सर्वच्या सर्व फळं काय करतात, खाऊन फस्त करतात. निश्चयंतीही, काहीही शिल्लक ठेवत नाहीत. मग माझे फळं उपयोगाच्या नाहीत असा तू का विचार करतोस बरं? कारण तुझे फळं कोण खातात? कावळे खातात. तात्पर्याचा असं आहे की प्रत्येक गोष्टीची या निसर्गामध्ये अहमत ज्याला म्हणतात किंवा ज्याची जी काही वास्तविकता जी आहे, त्याची जी काही गरज आहे ती या जगामध्ये, या विश्वामध्ये आहे. म्हणजे या निसर्गानं जे काही तयार केलेलं आहे काहीही टाकाऊ नाही, काहीही चुकीचं नाही, काहीही खराब नाही. प्रत्येकाची आपली जागा आहे, त्याच्या त्याचे घेणारे देणारी माणसं किंवा देणारे घेणारे घटक वेगवेगळे आहेत. कडुलिंबाला गाई खात नसतील, माणसं घेत नसतील, पण कावळे खातात. जे माणसं खातात त्याला कावळे खाणार नाही. म्हणजे प्रत्येकाची रचना जी निसर्गाने केलेली अशी वेगवेगळी केलेली आहे. त्यामुळे आज माझ्याकडं नाही किंवा आज माझ्याकडे कोणी बघत नाही असं म्हणत बसण्यापेक्षा त्याची त्याची योजना निसर्गाने केलेली आहे. त्यामुळे याशा योजनेवर निराश व्हायचं नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. म्हणजे निसर्गानं आपल्याला ज्या कामासाठी नेमलेलं आहे, ज्या कामासाठी आपण आहोत, ते काम जर आपण करत असू तर त्याच्याबद्दल काही वैषम्य बाळगण्याचं कारण नाही. आपली योजनाच निसर्गानं कदाचित त्यासाठी केलेली असेल.
त्यामुळे आपण काय आहोत हे आपण पाहिलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. प्रत्येकाला तर राजा होणं शक्य नाही किंवा प्रत्येकाला नोकर होणंही शक्य नाही. त्यामुळे त्या त्या व्यक्तीला ह्या समाजामध्ये जे स्थान मिळालेलं आहे ते स्थान त्याच्या कर्तृत्वानं असेल किंवा कुठल्याही कारणाने त्याला मिळाले असेल तर त्या स्थानाबद्दल त्यांना वैषम्य बाळगण्याचं कारण नाही, कारण त्याची त्याची उपयोगिता आणि त्याचं त्याचं कर्तृत्व आहे. निंबाचं कर्तृत्व कशामध्ये आहे? महाराज म्हणतात त्याप्रमाणे कावळे जगवण्यामध्ये. एक निंबू नाही ना तर कावळे जगतील कसे, कावळे काय खातील? म्हणजे निसर्गाची ही जी रचना आहे, ही रचना ही प्लुरल आहे, ही सर्वसमावेशक आहे, ती यामुळेच आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण कधी आपल्याला काय करावं लागतं, कधी आपल्याला काय करावं लागतं. जगद्गुरु तुकोबारायांचाच एक अभंग आपण यापूर्वी चर्चेला घेतला होता. कै पलंगी शयन कधी कै वहावे जीवन. कधी आपल्याला पलंगावर आराम झोपायला मिळतं तर कधी पाणी व्हावं लागतं. म्हणजे कधी आपल्याला राजेपद मिळतं तर कधी आपल्याला त्याची सेवा करावी लागते. आपल्याही जीवनामध्ये अशा वेगवेगळ्या घटना, वेगवेगळ्या परिस्थिती येतातच. या परिस्थितीचा बाऊ न करता, या परिस्थितीची तक्रार करत विनाकारण दुःखी होण्यापेक्षा परिस्थिती स्वीकारून ती बदलण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आज तर कडुलिंब प्रचंड उपयोगी आहे. सर्वाधिक ऑक्सिजन देणारा वृक्ष म्हणून कडुलिंबाकडे पाहिलं जातं. त्या काळामध्ये जेव्हा कडुलिंबाला महत्त्व नव्हतं त्या काळामध्ये सुद्धा महाराजांनी कडुलिंबाचं महत्त्व या ठिकाणी या श्लोकाच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आपल्याला दिसून येतं. यातूनच महाराजांचं चिंतन आणि त्यांच्या विचाराची जी सखोलता आहे ती आपल्या लक्षात येते. त्या काळात कडुलिंब म्हणजे सर्वात बेकार वृक्ष, बिनकामाचा, कामाचे आंबा वगैरे हे फळं, परंतु तरीही कडुलिंबावर विशेष करून त्यांनी आपला श्लोक लिहिला आणि त्यातून कडुलिंबाचं मोठेपण आपल्याला पटवून दिलं. यातून ही गोष्ट आपल्या लक्षात येते की परिस्थिती कशी असो त्या परिस्थितीचा सामना करून आपण योग्य मार्गानं आपली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की परिस्थितीला नाव ठेवून. या श्लोकासोबत या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या श्लोकामध्ये. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.